समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
वाईट काळ आणि वेळ आली की आयुष्याला पूर्णविराम मिळत असतो. अगदी क्षणात होत्याचं नव्हतं होतं. त्यात अपघात तर भीषण हृदयद्रावक असतात. त्यामुळे आयुष्यासोबत घरदार माणसं उद्ध्वस्त होत असतात. असाच एक अपघात बारामती मोरगाव रस्त्यावर झाला. त्यात दोन चिमुरड्या लेकींसह बाप गेलाय. तर या घटनेचा धक्का बसल्यानं आजोबांनीही अखेरचा श्वास घेतला. या घटनेनं बारामती हादरलीय तशी खटावमध्ये हळहळ व्यक्त झाली आहे. कारण आचार्य कुटुंब मूळ खटावकर आहेत. काही वर्षांपूर्वी खटाव येथे राम मंदिरालगत श्रीनिवास रघुनाथ आचार्य यांचं कुटुंब राहत होतं. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये श्रीनिवास आचार्य शिक्षक म्हणून काम करत होते. त्यांना विनायक आणि राजेंद्र अशी दोन मुले होती, तर सरोज, छाया, सुरेखा अशा तीन मुली होत्या. काळाच्या ओघात आचार्य कुटुंब बारामती येथे स्थलांतरित झाले, तर मुली लग्न होऊन सासरी निघून गेल्या. राजेंद्र आचार्य इंदापूर तालुक्यातील सणसर येथे राहत होते, पण सध्या ते खंडोबानगर बारामती येथे वास्तव्यास होते. त्यांना ओंकार आणि अमोल अशी दोन मुले आहेत. त्यापैकी ओंकारला सई आणि मधुरा या दोन लेकी होत्या. परवा ओंकार आपल्या दोन मुलींना दुचाकीवर घेऊन कामानिमित्त निघाले होते. यावेळी भरधाव वेगात काळ बनून आलेल्या ट्रकनं दुचाकीला जोरदार धडक दिली. दुचाकी ट्रकसोबत फरफटत गेली होती, तर ओंकार ट्रकच्या मागच्या चाकाखाली सापडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर गंभीर जखमी झालेल्या मुली रुग्णालयात घेऊन जात असतानाच गतप्राण झाल्या. ओंकार यांची स्वप्ने क्षणात मातीमोल झाली, तर सई आणि मधुरा या कळ्या उमलण्या अगोदरच खुडल्या गेल्या. हायवा ट्रक चालकाची चूक आचार्य कुटुंबाला उद्ध्वस्त करून गेली. निष्पाप निरागस लेकरांचा बापासोबतच मृत्यू झाला. या भीषण अपघातानं आचार्य कुटुंब हादरून गेलंय. याचाच धक्का वर्मी बसल्यानं ओंकारचे वडील राजेंद्र यांनी पण अखेरचा श्वास घेतला. तर श्रीनिवास आचार्य गुरुजींच्या पत्नीचे वयाच्या 92व्या वर्षी यावर्षी मार्चमध्ये निधन झालं आहे. त्यामुळे 2025 साल आचार्य कुटुंबाला हादरवून सोडणारं ठरलंय. काहीच चूक नसताना बेदरकारपणे ट्रक पळवणाऱ्या चालकामुळे एक कुटुंब देशोधडीला लागलंय. आजोबा, वडील आणि त्यांची दोन लेकरं आयुष्याला मुकली आहेत. या घटनेमुळे खटावमध्ये खटावकरांनी आचार्य गुरुजी आणि त्यांच्या कुटुंबांच्या आठवणींना उजाळा देत हळहळ व्यक्त केली आहे.
ही बारामतीतील दुर्घटना सगळ्यांच्या कानावर आली असेल व ही दुर्घटना ऐकून खूप वाईट वाटलं व खूप वाईट आणि हृदय पिळवून टाकणारी घटना. जेव्हा ऍक्सिडेंट होतो तेव्हा वडिलांचं पोटापासून खाली काही सुद्धा राहिलं नव्हतं, पण त्यांच्या दोन मुली होत्या ना, त्या दोन मुलींना वाचवण्यासाठी ते विनंती करत होते की माझ्या मुलींना वाचवा, त्यांना अजून जग पाहायचंय, त्यांना वाचवा.
आणि जेव्हा मुलींना दवाखान्यामध्ये नेता नेता तिथेच गेल्या हो, खूप वाईट वाटलं. आणि किती वर्षाच्या हो, किती छोट्या छोट्या मुली ह्या बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, किती वाईट, म्हणजे खूप वाईट दुर्घटना आहे. वडील ऍक्सिडेंट झाल्या झाल्या गेले आणि मुली जाता जाता गेल्या आणि दुसऱ्याच दिवशी आजोबा पण गेल्या. चौघ जणांचा जीव गेला, अख्खं कुटुंब संपलं मित्रांनो. खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. आणि देव आहे का हो? मला सांगा ना, ह्या दुर्घटनेवरून असं वाटतंय की देव आहे का नाही? देव कुठं गेला? देव एवढ्या लहान चिमुकल्या बाळांचा जीव जात होता, आ तेव्हा कुठं गेलता देव? ही ट्रक दुर्घटना खूप भयानक आहे आणि प्रत्येक ट्रकवाल्याला माझी कळकळीची विनंती लागा, समोर बघून चालवा हो गाडी. हं? माणसं बघा, एक फॅमिली उद्ध्वस्त होणं सोपं नाही. हृदय पिळवून टाकणारी घटना आहे, खरंच भयानक.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी धनंजय उर्फ जॉबर साबळे आणि संजय देशमुख, बारामती खटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.